नमस्कार मित्रांनो, मी Prakashpatil MP Marathi technical corner या चॅनलवरती तुमचे सर्वांचे स्वागत करत आहे. मित्रांनो, नमो शेतकरी योजना आणि PM किसान योजना या दोन्ही योजनेचे 6000 रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा झालेले आहेत. नमो शेतकरी योजनेचे पैसे काही जणांना आले नाहीत, तर कधी येणार हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर मित्रांनो, चॅनलला पहिल्यांदाच आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ होतील ते सर्वात प्रथम मित्रांनो भेटून जातील. चला मग मित्रांनो, व्हिडिओला आपण चालू करू. मित्रांनो, जय भवानी जय शिवराय. पाहू आपण या व्हिडिओमध्ये काय काय सविस्तर माहिती आहे. मित्रांनो, चला व्हिडिओला चालू करू आपण. नमस्कार मित्रांनो, प्रधानमंत्री किसान सन्मान निधीचा 16वा हप्ता हा बँक खात्यामध्ये जमा झालेला आहे. 9 करोड शेतकऱ्यांच्या 21,000 करोड हे एकूण राशी ही बँक खात्यामध्ये ट्रान्सफर केलेली आहे. मित्रांनो, सर्वात प्रथम माहिती घेऊ आपण PM किसान योजना. PM किसान योजनेतर्फे आज शेतकरी बांधवांना 21,000 करोड रुपये देण्यात आलेले आहे. PM किसान योजनेचा 16वा हप्ता हा देण्यात आलेला आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील 88 लाख शेतकऱ्यांना 2000 करोडचा लाभ झालेला आहे. मित्रांनो, ही रक्कम तुमच्या आधार कार्डशी जोडलेल्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात आलेली आहे. मित्रांनो, त्यानंतर आहे मित्रांनो नमो शेतकरी महासन्मान निधी योजना, माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, त्यानंतर आहे माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या मार्गदर्शनाखाली नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सुरुवात करण्यात आली होती. महाराष्ट्रातील प्रत्येक लाभार्थी बंधूंना 3 हप्त्यामध्ये समान हप्त्यामध्ये केंद्र सरकारकडून 6,000 रुपये आणि राज्य सरकारकडून 6,000 रुपये असे एकूण मिळून 12,000 रुपये प्रतिवर्षी दिले जाते. यवतमाळमधून आज या योजनेमार्फत 86 लाख लाभार्थी शेतकरी बंधूंना दुसरा आणि तिसरा हप्ता म्हणजेच 3800 करोडचा लाभ तुमच्या आधार कार्डशी बँकेत जोडलेल्या बँक खात्यामध्ये जमा झालेले आहेत. मित्रांनो, आता मित्रांनो सर्वात महत्त्वाचं, प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत यवतमाळमधून 16वा हप्ता हा शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा झालेला आहे. ज्यांना 16वा हप्ता आलेला आहे त्यांनी कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगावे मित्रांनो, आणि ज्यांना 16वा हप्ता भेटला आहे त्यांना नमोचा हप्ता भेटणार आहे. तर मित्रांनो, जर तुम्हाला हप्ते दाखवत नसतील तर तुम्ही तुमच्या बँक स्टेटमेंटमध्ये जाऊन अशा प्रकारे पाहू शकता. इथे 3 हप्ते मित्रांनो दाखवलेले आहेत, हे 3 हप्ते तुम्ही अशा प्रकारे पाहू शकता. जर तुम्हाला नमोचा हप्ता जर तुम्हाला आला नसेल तर थोड्या दिवसात येईल मित्रांनो. बँकेचा सर्वर एकाच टायमाला सर्व यवतमाळमधून बँकेमध्ये पैसे ट्रान्सफर केलेले आहेत, त्यामध्ये सर्व्हर डाऊन असल्यामुळे ते हप्ते थांबले असतील. आज नाही तर उद्या तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होईल. बँकमध्ये जाऊन तुम्ही चौकशी करू शकता. तर अशा प्रकारे मित्रांनो तुम्हाला हे 3 हप्ते बँकमध्ये जमा झालेले असतील, तर घाबरायची काही गोष्ट नाही मित्रांनो ह्याच्यामध्ये. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला PM किसान योजना आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या हप्त्याविषयी माहिती दिलेली आहे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच शेअर करा आणि चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ येतील ते सर्वात प्रथम मित्रांनो भेटून जाईल. चला मग मित्रांनो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, जय भवानी जय शिवराय मित्रांनो.